की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. मित्रांनो, सातत्याने आम्ही तुमच्यासाठी प्रयत्न करत आलोच होतो. आता त्याच्या पुढचं काय ते मी मुद्दामून सांगत नाही, कारण गिरीश भाऊंचा मान आहे. त्यांनी खूप मोठा पुढाकार घेतला, लीडिंग केलं आणि निर्णय घेऊन, मला निर्णय माहिती आहे, निर्णय आनंदाचाच आहे, पण तो निर्णय गिरीश भाऊ सांगणार, कसं आहे ते गिरीश भाऊ सांगणार. तोपर्यंत
यांना टाळ्या वाजवू नका म्हणून सांगितलं. काय असते हे अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं. महाराष्ट्रानं फक्त फक्त तुम्हाला उशिरा कळालं. जर यापूर्वीच तुम्ही जर टीम वर्कनं आला असता तर आता पण 100% झालं असतं. आता फक्त त्यांचं ऐकून घ्यायचं आहे. शेवटी बाण सुटलेला आहे आणि आदरणीय शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि सगळ्यात मोठं म्हणजे रोहितदादा पवार साहेब यांचं जे योगदान आहे ते विसरून चालणार नाही. आल्यानंतर कुणी मध्ये बडबडू नका, प्रतिक्रिया देऊ नका. डिसिजन त्यांनी काही सांगितलं तर जो निर्णय घ्यायचा आहे तो आपण घ्यायचा आहे. त्यामुळं मध्येच कोणी बडबडू नका, बोलण्याला हे करू नका. शेवटी एक लक्षात घ्या.